आणि त्याचा घसा दुखतोय ना, म्हणून त्याला मी इथे गरम पाणी करून दिलं आणि याचं चालू आहे का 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 का. तर आता आम्ही आलेलो इलेक्ट्रिकच्या दुकानामध्ये. वरती तर खूप जास्त अंधार होता ना, त्यामुळे आम्ही ना खालचंच फॅन फिट करतो. इकडून आला ना तसं ऋषीची तब्येत फार खराब आहे.
I feel good, you look great. I like.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. Actually ना आज आवरायला मला खूप जास्त लेट झालं आहे, कारण की आता ऑलमोस्ट अकरा वाजलेले आहे. कारण ऋषी ना काल गेला होता त्याच्या मित्राच्या लग्नाला आणि तिकडून येताना त्यालाच गाडी चालवावी लागली, त्याच्यामुळे तो थकलेला होता खूप आणि त्याच्यामुळे त्याने ब्लॉगसुद्धा त्याचा एडिट नव्हता केला आणि ते काम मला दिलेलं होतं. आणि मला रात्री ना खूप जास्त झोप येत होती, म्हणून मी ते सकाळी उठले आणि ब्लॉग एडिट करत बसले होते, म्हणून मला आता आवरायला उशीर झालेला आहे. तर आता डायरेक्ट मी पहिले वरती आले, मला पाणी ठेवलं आंघोळीला, कारण की मला हेअर वॉश पण करायचं आहे आणि खूप असं कसतरी झालेलं आहे ना, त्याच्यामुळे मस्तपैकी आंघोळ करते आणि तयार होते आज. आणि आज मला शूटसुद्धा करायचं आहे थोडंफार, ते पण करते आणि बघू अजून काय काय कामं निघतात. बरोबर कामं लागतात, आपण किती पण म्हटलं ना की आजचा दिवस एकदम फ्री, आज काहीच नाही, बट बरोबर काही ना काही काम निघतच राहतं. तर ऋषी रात्री लेट आला होता ना, म्हणून आता बारा वाजेपर्यंत झोपलेला आहे. आता उठ, आता आवर, आता झालं ना सर्व रिलॅक्स झाला ना?
हो, थोडं अजून झोप घेणार आहे मी अर्धा तास आणि मग उठणार आहे.
बस रे बाबा, अर्धा तास म्हणतो झोपायचं. आणि मी जेव्हा आपण वरती जेव्हापासून वरती गेले तेव्हापासून फोन बघत बसलाय.
जाय ग तू.
हा जाय ग तू, काय जाय ग तू. इथे आम्ही थोडंफार मेकअप वगैरे आवरायसाठी ते हा जो मिरर लावलाय ना, त्याच्यामुळे एक प्रॉफिट झालेला आहे. तिच्यात आहे ना एकदम गोरं गोरं दिसतं आणि सर्व क्लिअर दिसतं. या मिररमध्ये ना एकदम काळं दिसायचं आहे बघा, इथे सर्व ब्लॅक सर्कल्स ते दिसायचं, नीट पण दिसायचं नाही, बट तिच्यात आहे ना मस्त दिसतं, कारण की इथेच लाईट पण आहे म्हणून भारी दिसते इथे. तर मी केस वाळवायसाठी ना ड्रायर लावलं होतं, पण झालं काय ते इथं चुकून इथं उडालं आणि त्याच्यातली जी हे हे जे आहे ना ते सर्व उडालं इथे. बघा इथं बॅगवर वगैरे सर्व पडले. आता मला हे सगळं आवरावं लागणार आहे. काय निघतंय काय माहिती, बुरशी लागली काय भिंतीला? हा ऋषी, हे काय बघ ना कसं आहे ते व्हाईट व्हाईट सगळं. तर आता मी तयारी करून वरती आलेले आहे आणि ऋषी सुद्धा आलेला आहे आणि त्याचा घसा दुखतोय ना, म्हणून त्याला मी इथे गरम पाणी करून दिलं. तर त्याला मी बोललं गरम पाणी बघ, तर नुसतं बघितलं, बंद केलं नाही, ते इतकं गरम झालं ना की ते आता तो गुळणा करूच नाही शकत त्यानं.
नाही, मी थोडं पिणार पण आहे. मी थोडं पिणार आहे अर्धा ग्लास, मग अर्धा ग्लास आहे ना.
पिणार पण आहे
हो हो हो.
नाही गुळणा कर, याच्या मी तुला प्यायला आहे ना मस्तपैकी तुळशीच्या पानांचं पाणी करून देते.
ठीक आहे, यांनी गुळणा करतो.
हम्म अरे ते थंड होऊ दे, तोंड जळेल.
स्कूबी बघ ना कसं तोंड काढते. तरी पण एवढं गरम थोडीच घेणार मी.
तर काल केळीची भाजी केली होती ना, तर ती ऋषीला खूप आवडते म्हणून त्याच्यासाठी थोडीशी ठेवली होती, आता ती खाणार तो.
आणि मला सांगते वरती आता खिडक्यान ते बसवायचे तर ते काम दिलंय का तुम्ही?
नाही दिला अजून, ते खालचंच तर होत होतं ना, आता द्यावं लागेल.
आज ते खिडक्या दरवाजे सगळ्यांचं काम द्यावं लागणार आहे.
हम्म असा दरवाजा का?
असे दरवाजे बसू असा फायबर मध्ये,
हम्म पण प्लेन बसू, असं डिझाईन वाला नको बसू.
हा साधा बसू व्हाईट कलर मध्ये
हा व्हाईट पण नाही, तो लाकडासारखा असतो. हा बाहेरचा कसा आहे असा कलर, त्या कलर मध्ये.
फर्निचर कलर.
हम्म सर्वात आधी तर ऋषीसाठी ना केळीची भाजी गरम करते, त्यानंतर आम्हाला खिचडी करते, कारण की आज खूप जास्त उशीर झालाय स्वयंपाकाला, म्हणून मग पोळ्या वगैरे करायला खूप वेळ लागेल, म्हणून आज खिचडी चालेल ना.
हा
आणि याचं चालेल का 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 का.
<laughs> अरे तुला गरम नाही लागत आहे ते? मीठ टाकलं का तिच्यात? आणि आईने हा आरसा ना इथे लावला, जो की आम्हाला वरती आणलेला होता ना, आम्ही असे दोन आरसे आणलेले होते, ते वरती लावायचे होते, बट त्यांनी इथे लावला. आणि इथे ना मला तर माझं तोंडच दिसत नाही त्या आरशामध्ये, मला बुटके ना असं उचकावं लागतं.
मला दिसतंय. परत एक घेऊन येऊ स्क्वेअरवाला इथं लावू,
तो स्क्वेअर वाला लावू, हा तो मोठा आहे ना तो लावू.
एक दोन घेऊन येऊ, कारण खाली ना खाली पण ड्रिल पाडून जातो. तुझे पप्पा येतात तर खाली पण ड्रिल पाडून तर खाली ते पोरांसाठी मी एक आरसा बसून घेऊ आणि एक आपला आहे ना बेडच्या बाजूला एक आरसा बसवून घ्यायचा आहे.
हा तिथे पण
हा म्हणजे उठल्या उठल्या जरा असं फ्रेश आपल्याला तिथंच आवडता आलं पाहिजे, ब्लॉग घेता आला पाहिजे, नाही तर उठून तिकडे जावं लागतं.
हा बरं. आणि अमोल भाऊ पण आले मस्त पैकी आंघोळ करून.
नमस्कार.
तुम्ही हे इकडे गेले होते तेव्हा पण घातलं होतं ना? म्हणजे आता तुम्ही लग्नाला गेले होते तेव्हा पण हेच होतं का? कारण की हा बोलला होता ना अमोल भाऊनी मस्त पैकी डबल पॉकेटचं शर्ट घातलेलं आहे म्हणून. बॉडी बिडी दाखवता काय?
आवडतं आवडतं मला.
आवडतं का? आणि इकडे अमोल भाऊ आहे ना व्लॉग बघत बसलेले, त्यांचाच कालचा व्लॉग. तुम्हीच आहे तिच्यात, तुम्हाला सर्व माहिती आहे काय काय झालंय. पण एडिट मी केलेलं आहे, बघा किती मस्त एडिट केलाय.
तेच बघतोय मी, किती भारी बनवलंय.
खिचडीसाठी ना सर्व व्हेजिटेबल्स मी असे मस्तपैकी कापून घेतलेले आहे. आता खिचडी लावते आणि खिचडी आहे ना ऋषीला पण मोकळी मोकळी लागते, त्याच्यामुळे आहे ना मी या कुकरमध्ये करते, कारण की हे कुकरची ना दांडी तुटलेली आहे म्हणून याचं झाकण लागत नाही. मग आता याला असं चूज करणार आहे की डायरेक्ट खिचडी लावायची आणि त्याला दुसऱ्या परातीने वगैरे झाकून द्यायचं. तर आता वरती आम्हाला फॅन लाईट वगैरे लावायचं आहे ना, तर ऋषी आम्हाला सर्व लिस्ट सांगतोय काय काय किती किती लाईट लावायचे.
तर तीन फॅन लागणार आहे, एक पन्नास वॅटचा लाईट, हा हा दोन ट्यूब कांड्या.
हम्म हम्म ट्यूब एक दुकानात आहे नवीवाली,
हा कोणत्या साईडला? ह्या साईडला. कोणती?
नाही, बंद आहे ती, बंद आहे.
नाही, हा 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 नवीवाली एक ट्यूब आहे दुकानात.
नवीवाली आहे एक, एक नवीवाली ट्यूब आहे, एक बंद आहे ती जुनी होती, एक नवी आहे.
हा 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 नाही ती पण चालूच आहे. दोन ट्यूब आहे दुकानात, ते आपण घरी घेऊन येऊ.
हम्म
नाही, ती लावून पाहिली होती आम्ही एक इकडं लेडीज मध्ये ना, ती बंद आहे.
मेन्स मधली चालू नाही,
मेन्स मध्ये एक नवीची नवी आहे, ती आणली होती पण लावली नव्हती ती.
नवीन जी नवीन लावली नव्हती.
मग ठीक आहे, ती घेऊन येऊ घरी.
हा ती एक बघून घेऊन या.
हम्म
लाईट. आणि मेन म्हणजे ह्या साईडला आहे ना,
लाईटचं प्रॉपर मॅनेजमेंट पाहिजे रे, असं नको सांगू, एकदा बघ कुठं काय लाईट पाहिजे.
कुठं लावायचं? वरती जाऊन,
नाही ह्याच साईडला लावायची, कारण ह्या साईडला व्हिडिओ काढणे आपल्याला, तर सगळे एक एक पण लाईट त्या साईडला नाही लावायचा,
म्हणजे इकडून लावायचं ह्या भिंती आहे ना
ह्या भिंतीला ह्या साईडला
हा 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 म्हणजे लाईट इकडे पडला पाहिजे.
पाठीमागून.
तिकडे पडला पाहिजे. हा आणि एखादा फोकस लाईट भेटला ना, फोकस लाईट डायरेक्ट अटॅच वाला, तर तो एक लाईट.
ओके, तो डायरेक्ट अटॅच वाला आपल्या दुकानात स्पॉटलाईट काढलेले ना तू,
हा, पण ते स्पॉटलाईट दुकानातच लागतात.
लागतात का ते? नाही तर मग एखाद दोन उरलेले असले ते पण लागून जातील घरी.
लागतात. पण ते पट
पट्टी घ्यावी लागेल फक्त एक छोटी पट्टी पण भेटते तिच्यात.
पण तसं करू, एक पट्टी घेऊन त्या पट्टीला दोन स्पॉटलाईट लावू.
हा,
वॉर्म व्हाईट कलर ठेवू मग आपण. पण मग आपण मध्येच एलईडी मध्येच वॉर्म व्हाईट कलर म्हणून म्हणतोय.
मधीच व्हाईट लावलोय आपण आणि वॉर्म व्हाईट नाही, सगळं व्हाईटच लावावं लागेल.
मग फ्रेश व्हाईट कलर घेऊ तिथं पण.
हम्म.
कुठं? घरी त्या लाईट मध्ये शॉप
हा ना, घरीच ना.
आणि असं आहे की एलईडी बल्ब बाहेरच्या याला इकडल्या याला आपण वॉश ते
नाही. कुठं?
कोणता येईल?
काढेल नाही का बाथरूम.
तिथं तर आहेच ना ऑलरेडी.
तर या ठिकाणी खिचडी लावलेली आहे. तर ऋषीने ना जेवायला घेतलेलं आहे. खाऊन सांग मला आता खिचडी कशी झाली.
चांगली झाली,
माझं लक्षच नाही खिचडी ठेवलेली वरती, आपली गणगण चालू जळाली ती थोडी.
चांगली आहे.
तर आता मी आले खाली आणि मी ना आज खिचडी एवढी खाल्ली ना की मला आता चालणं आणि बोलणं सुद्धा होत नाहीये. तर मला गुलाबजाम करायचे होते, पण आई बोलले की आज आपल्याला वरचं खूप सारं काम आहे, तर आपण रात्री वगैरे करूयात. आणि माझ्याकडून आता कॅपॅसिटी पण नव्हती गुलाबजाम करायला, कारण की मी बसल्या बसल्या इतकं खाल्लं ना, आता मला ताटात उरवलेलं आवडत नाही. आणि एवढी खिचडी मला इतकी जास्त झाली होती तरी पण मी खाऊन घेतली आणि आता खूप झालंय मला. तर आता आहे ना थोडंफार फिरते, म्हणजे थोडंफार ना ही रूम पूर्ण झाडून वगैरे काढते, म्हणजे ते चांगलं जिरेल आणि जरा बरं वाटेल. तर तुम्ही बघितलं असेल मी सकाळपासून ना असे मस्त हेअर्स आहे ना इथे पॅक करून ठेवले होते, कारण की मला असे कर्ल्स हवे होते त्यासाठी. एवढे परफेक्ट नाही बसले, बट ठीक आहे, थोडेफार तर बसले ना, बस झालं. कारण माझे हेअर्स ना एवढे स्ट्रेट आहे ना, मला कर्ली हेअर्स खूप आवडतात, बट ते तसे होतच नाही. आणि मला ना ते कर्लर वगैरे यूज मी करत नाही आणि ऋषी सुद्धा करू देत नाही, कारण की हेअर फार डॅमेज होतं. आणि मी पण करत नाही, कारण की खूप डॅमेज होतं. कशाला विनाकारण आपले हेअर्स आपल्याच हाताने डॅमेज करून घ्यायचे. थोडंसं फॅशनसाठी, थोडंसं स्टाईलसाठी आपण एवढं हेअर्स खराब करून घ्यायचे ते बरं नाही वाटत. म्हणून आहे ना जेव्हा पण मला शूट वगैरे करायचं असतं, जेव्हा मला पाहिजे असतं कर्ली हेअर्स, तेव्हा मी असे बांधून ठेवते, म्हणजे थोडेसे वेवी हेअर्स तरी तयार होतात. आता मला करायचंय थोडंफार रील शूट, त्यामुळे मी तयार झाले, कारण की आज ऋषी पण बाहेर गेलेला आहे. आज ते वरती काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ऋषी पण बाहेर गेलेला आहे. थोडंफार सामान आणायचं होतं, मग मी म्हटलं मी पण काय करू घरात बसून बसून, तर मी थोडेफार रील शूट करते. तर आता ना पप्पा पण आलेले आहेत, कारण की आम्हाला इलेक्ट्रिकलचं सर्व वरती काम करायचं होतं आणि माझ्या पप्पांना आहे ना इलेक्ट्रिकचं सर्व काम येतं, त्याच्यामुळे ना पप्पा आलेले आहे. आणि आता आम्ही चाललोय सामान आणायला, सर्व काय काय आणायचं, फॅन वगैरे सर्व आणणार आहे. तर आता पप्पांनी त्याची लिस्ट केलेली बरोबर त्यांच्या हिशोबाने, आता ते आणायलाच आम्ही चाललोय. आणि आपल्या गल्लीतला आहे ना रस्ता झालेला आहे ना, त्यामुळे तिच्यावर सध्या चालू नाही झालाय, तो आत्ताच झालाय, तर त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांच्या गाड्या इथं लावायला लागतात आम्हाला. तर आता आलोय शॉपमध्ये, कारण की मला माहित होतं शॉपवर आहे ना आपल्या ट्यूबलाईट उरलेल्या होत्या, तर शॉपमध्ये ना दोन ट्यूबलाईट नवीनच्या नवीन सापडले. त्यामधली ही तर चालू आहे, पण हिचं काही माहित नाही अजूनही चालू आहे की नाही. आणि शॉपमध्ये ना ज्या पट्ट्या असतात ना, जे फिटिंगमध्ये फिटिंगसाठी आपल्याला पट्टी लागते जिच्यातून वायरिंग वगैरे जाते ना, त्या पट्ट्या सुद्धा इकडे कोटमाळीवर, तर त्या पण घरी घेऊन जाऊ. तर आता आम्ही आलेलो इलेक्ट्रिकच्या दुकानामध्ये. तर आता हे पण आलेले, गाडी घ्या लावून इथे, इथे द्या लावून. तू आला कशाला, तुला धरता येईन का काही?
मग बॉडी बिल्डर.
काय धरणार तू? एक लाईट Zero bulb.
तर आता पूर्ण सामान घेऊन झालेलं आहे आणि आता एवढं सामान घे घेऊन जायचं कसं ते टेन्शन आलंय. तर आता आहे ना गाडी काढतोय एकदा आणि याच्यात फॅन आहे आणि बाकीचं सामान त्या पिशवीत आणि हे ट्यूब वगैरे. कसं न्यायचं एवढं सामान, कसं न्यायचं एवढं मोठं सामान?
तू पहिले बैस आता.
तर आता आहे ना आम्ही ना पूर्ण सामान घेऊन आहे ना शॉपवर आलोय, कारण की शॉपवर पण दोन ट्यूबलाईट होते आणि आपल्याला तीन लावायचे ना, तर एक घेऊन टाकलेले होते आणि दोन शॉपवर होत्या. तर आरोही दिदी ट्यूबलाईट आणायला गेले आणि आरोही दिदीचे पप्पा आणि पप्पा गेले तिकडच्या शॉपमध्ये आणि मला ठेवलं इथं सामान सांभाळायसाठी. याच्यात फॅन्स आहे, याच्यात आहे ना ते काय बोलतात त्याला, ते वरचे लाईट आहे शॉपमधले, ते काहीतरी आरोही दिदीला विचारतो आल्यावर. आणि याच्यात ट्यूबलाईट आहे आणि याच्यात थोडंफार सामान आहे. ते आरोही दिदी आली आता सर्व ट्यूबलाईट ते घेऊन.
तर आता आम्ही घरी आलोय. वरती तर खूप जास्त अंधार होता ना, त्यामुळे आम्ही ना खालचंच फॅन फिट करतोय. आणि ऋषी इथं ते फॅन मधली ती काय काढतोय, कॅप काढतोय, पूर्ण धूळ तोंडावर पाडतोय, म्हणून मी केस कव्हर करून घेतलेले माझे. आणि आता हा फॅन आहे ना तिथं लावायचा आहे. ऋषी तिकडून आला ना तसं ऋषीची तब्येत फार खराब आहे आणि आता नाटकं करतोय, उगं घोरतोय, गप ना यार. आणि ना त्याला बरंच वाटत नाही, त्याचा घसा एवढा बसलाय ना, बोलून दाखव.
घसा बसलाय पण तू नाक कवर करून दाखवती.
नाक नाही रे, तोंड बघितलं.
मी म्हणले काय दाखवती का नाही. गाईज, माझा आवाज बघा किती छान आहे आणि क्लिअर आहे, जसं पहिले होता.
आता थोडा सुधारला
हा ना, खराब झालाच कुठं होता.
झालाय. किती पण केला तुझा आवाज खराबच येतोय अजून पण.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग. थांब
बसलेलाच येतोय, बसलेलाच येतोय आवाज.
थांब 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 परत एकदा.
हम्म.
नमस्कार मी थांब थांब नमस्कार नमस्कार थांब, उठून बसले ना.
हा, उठून बसल्यावर होईल.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये. आला का?
जोरात बोल, जोरात.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे. नाही का झालं ना तरी पण.
नाही, थोडा थोडा रिकवर झालेला आहे, पण थोडा पण तुला अजून काळजी घ्यावीच लागणार आहे.
थांब थांब,
ओरडू नको आता जोरात.
नाही तरी बोलून बघतो. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये. आता मी झोपून राहतो.
<laughs> तर आता माझी नाईट केअर रुटीन पण झालेली आहे. तर आता मला याचा ब्लॉग सुद्धा एडिट करून द्यायचा आहे. तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
I'm falling fast, sitting here.